हस्तांदोलन वाद आणि आता गोळीबार सेलिब्रेशननंतर आता पुन्हा Final मध्ये भिडणार भारत विरुद्ध पाकिस्तान. तर संपूर्ण भारत विरुद्ध पाकिस्तान फायनल कसा होऊ शकतो त्याचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आशिया कप दोन हजार पंचवीसचा सतरावा हंगाम एकूण आठ संघासह सुरू झाला होता. मात्र आता फक्त चार संघ शर्यतीत कायम असून चार संघ बाहेर पडले आहेत. भारत, पाकिस्तान, श्रीलंका आणि बांगलादेश या संघामध्ये अजूनही स्पर्धा सुरू आहे. मागील दोन रविवारी भारत पाकिस्तान सामने आले असून पुन्हा एकदा या दोन्ही संघामध्ये सामना होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला आठ संघांना चार चार अशा दोन गटामध्ये विभागण्यात आले होते. प्रत्येक संघाने आपल्या गटातील उर्वरित तीन संघाविरुद्ध एक एक सामना खेळला. त्यानंतर गटातील पहिल्या दोन संघांनी सुपर फोरमध्ये प्रवेश केला. गट अ मधून भारत आणि पाकिस्तान तर गट ब मधून श्रीलंका आणि बांगलादेश पुढे आले. पाकिस्तानला फक्त भारताकडून पराभव पत्करावा लागला, तर टीम इंडियाने तिन्ही सामने जिंकले होते. तर आतापर्यंत भारत आणि पाकिस्तान यांच्यात आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये दोन सामने झाले आहेत. गट फेरी आणि सुपर फोर फेरी या दोन्ही टप्प्यातील लढतीत भारताने विजय मिळवला आहे. आता पुन्हा एकदाही प्रतिस्पर्धी आमनेसामने येऊ शकतात. तर भारत आणि बांगलादेशने एक एक विजय मिळवला असून दोघांचेही दोन दोन गुण आहेत. नेट रन रेटच्या आधारावर भारत झिरो पॉईंट सहाशे एकोणनव्वद त्यांची नेट रन रेट आहे, त्यामुळे पहिल्या स्थानावरती आहे. तर बांगलादेश झिरो पॉईंट एकशे एकवीस दुसऱ्या क्रमांकावर आहे क्रमांकावर आहे. श्रीलंका मायनस झिरो पॉईंट एकशे एकवीस तिसऱ्या क्रमांकावर आणि पाकिस्तान मायनस झिरो पॉईंट सहाशे एकोणनव्वद चौथ्या क्रमांकावर आहेत. तर दोन्ही संघांना सुपर फोरमध्ये आपला पहिला सामना गमवावा लागला आहे. तर सुपर फोरमध्ये प्रत्येक संघ इतर तिन्ही संघाविरुद्ध एक एक सामना खेळणार आहे. एकूण सहा सामन्यानंतर गुण तालिकेतील पहिली दोन संघामध्ये फायनल सामना होणार आहे. तर भारताचे फायनलमध्ये जाणे जवळपास निश्चित झाले आहे. पाकिस्तानलाही संधी आहे, पण त्यासाठी त्यांनी उर्वरित दोन्ही सामने जिंकणे अत्यावश्यक आहे. भारताने आपला पहिला सामना जिंकला असून त्यांना पुढचा सामना चोवीस सप्टेंबरला बांगलादेशविरुद्ध आहे. भारताने हा सामना जिंकला तर पाकिस्तानची Final मध्ये जाण्याची वाट सोपी होईल. पाकिस्तानचा पुढचा सामना हा तेवीस सप्टेंबरला श्रीलंकेविरुद्ध आणि पंचवीस सप्टेंबरला बांगलादेशविरुद्ध असणार आहे. तर आशिया कप दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना रविवार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणार आहे. जर भारत आणि पाकिस्तान Final मध्ये भिडले तर सलग तिसऱ्या रविवारी या दोन प्रतिस्पर्ध्याचा सामना आपणास पाहायला भेटेल. पण यावेळचा सामना मागील दोन्हीपेक्षा अधिक मोठा आणि निर्णायक ठरणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत आणि पाकिस्तान यांचा पुन्हा फायनल होऊ शकतो का? यांची पुन्हा मॅच होऊ शकतो का? Final मध्ये ते दोघे भेटतील का? भारत तर Final मध्ये जाणार आहे, परंतु पाकिस्तान Final मध्ये जाईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.